राहुल गांधींच्या नेतृत्वातील भारत जोडो न्याय यात्रेची सोळा मार्चला सांगता झाली आणि mumbai च्या शिवतीर्थावर इंडिया आघाडीने आपलं शक्ती प्रदर्शन केलं. पाहायला गेलं तर शक्ती प्रदर्शन करूनही इंडिया आघाडीसमोर भाजपासारख्या भरभक्कम पक्षाला मात देणं काही सोपं नाही. एकीकडे इंडिया आघाडीने आपले प्रयत्न कसोशीने सुरू ठेवलेत, तर दुसरीकडे भाजपाने थेट चारशे पारचा नारा दिलाय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मित्रपक्ष सोबत असतानाही भाजपाने स्वबळावर तीनशे जागा निवडून दाखवल्या होत्या. त्यामुळे यंदाही लोकसभा निवडणुकीचे वारे भाजपाच्या दिशेनेच वाहत आहेत. पण तरीही अप्रत्यक्षरित्या राहुल गांधी यांच्या नेतृत्वातील Congress भाजपासमोर टिकेल का? त्यांच्यासमोर काय काय आव्हान आहेत? नरेंद्र मोदींच्या जागी यंदा पंतप्रधानपदी नवा चेहरा पाहायला मिळेल का, की भाजपा विजयाची हॅट्रिक करेल? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, तुम्ही पाहताय Gajawaja. यंदा दोन हजार चारच्या निकालाची पुनरावृत्ती होईल या आशेने Congress लोकसभेच्या रणांगणात उतरले. चारशे पेक्षा जास्त लोकसभेच्या जागांवर भाजपा विरोधात उमेदवार देण्याची योजना Congress ने आखली होती, मात्र याला प्रत्यक्षात उतरवता आलं नाही. सध्या Congress च्या नेतृत्वाखालील इंडिया आघाडीत अनेक राज्यांमधील विरोधी पक्ष सामील झाले आहेत. यातून अंतर्गत मतभेद आणि जागा वाटपामुळे काही विरोधी पक्षांनी वेगळी चूल मांडली आहे. त्यातून विस्कटलेल्या इंडिया आघाडीला सावरण्यासाठी Congress ची धडपड पाहायला मिळाली आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे दोन टर्म Congress ला पराभव पत्करावा लागला होता. Congress ला दोन हजार चौदा साली चव्वेचाळीस आणि दोन हजार एकोणीस साली बावन्न जागांवर विजय मिळवता आला होता. त्यामुळे पूर्वीच्या अनुभवातून बोध घेत Congress ने आता वेगळ्या रणनीतीसह उतरण्याचा निर्णय घेतलाय. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपा विरोधात राफेल करारावरून पंतप्रधान मोदींवर चौकीदार चोर हे आणि देशातील गरिबांना दिलेलं वचन पूर्ण न करण्याचा आरोप Congress ने केला होता. याचा वापर त्यांनी निवडणूक प्रचारातही केला होता. मात्र आता इलेक्टोरल बॉन्ड्स हा मुख्य मुद्दा असण्याची शक्यता आहे. यासोबतच Congress ला असं वाटतं की ओबीसी, आदिवासी आणि दलितांचा त्यांना पाठिंबा मिळेल. मध्यमवर्गीय आणि गरीब कुटुंबांमध्ये भाजपा सरकारविरुद्ध राग वाढलाय, ज्याचा फायदा Congress ला होईल असं पक्षश्रेष्ठींना वाटतं. त्यातच राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा आणि भारत जोडो न्याय यात्रा काढली. काही का असेना, पण या दोन्ही यात्रेचा फायदा Congress ला कर्नाटकमध्ये मिळाला. भारत जोडो न्याय यात्रेने पंधरा राज्यांमधील जवळपास शंभर लोकसभा मतदारसंघातून प्रवास केला. यात्रेदरम्यान राहुल गांधी लोकांशी एकरूप होताना दिसले. त्यांनी अनेक जाहीर सभा पण घेतल्या. या यात्रेत त्यांनी बेरोजगार तरुण, महिला, आदिवासी, दलित, कामगार आणि शेतकरी या वर्गांवर लक्ष केंद्रित केलं आणि त्यांना अनेक आश्वासने दिली. त्यामुळे Congress ला असं वाटतंय की ते केरळ आणि तेलंगणामध्ये चांगली कामगिरी करतील आणि कर्नाटकमध्ये भाजपाची संख्या निम्म्यावर आणतील. भाजपाच्या पुलवामा आणि बालाकोट स्ट्राईक सारख्या मुद्द्यांमुळे दोन हजार एकोणीस मध्ये Congress ला अनेक जागांवर पराभव पत्करावा लागला होता. त्यातच यंदा राम मंदिर प्राणप्रतिष्ठा, कलम तीनशे सत्तर रद्द आणि सी ए सारखे मुद्दे Congress साठी सर्वात जास्त आव्हानात्मक ठरणार आहेत. अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठेमुळे भाजपाची ताकद प्रचंड वाढली आहे. त्यामुळे हिंदी भाषिक राज्यांमध्ये Congress कमबॅक करू शकेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Congress सर्वात मोठं आव्हान म्हणजे इंडिया आघाडी टिकवून ठेवणं. नितीश कुमार यांचा जेडीयू, जयंत चौधरी यांचा आर एल डी आणि ममता बॅनर्जी यांचा तृणमूल Congress हे पक्ष इंडिया आघाडीतून बाहेर पडले. यामुळेच कुठे ना कुठे इंडिया आघाडीची ताकद कमी झालेली दिसते. या पक्षांनी युती तोडल्याने काही राज्यांमध्ये काँग्रेसच्या विजयाची शक्यता कमी झाली आहे. पण दुसरीकडे उत्तर प्रदेशमधील समाजवादी पार्टी आणि Congress आणि दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेसमधील जागा वाटप निश्चित झाल्याने पक्षाला काहीसा दिलासा मिळाला आहे. इतकं सगळं असतानाही इंडिया आघाडीसाठी आणि काँग्रेससाठी यंदाची निवडणूक म्हणजे तगडं आव्हान आहे. दोन हजार चारची निवडणूक पाहिल्यास भाजपा विरोधात काँग्रेसने Congress का हात सबके साथ हा नारा दिला होता आणि निवडणूक जिंकली सुद्धा. त्यावेळी काँग्रेसने एकशे पंचेचाळीस जागा जिंकल्या होत्या. पण यंदाची निवडणूक जिंकण्यासाठी एकशे पंचेचाळीस जागाही पुरेशा पडणार नाहीत. पण तरीही दोन हजार चारची पुनरावृत्ती होईल अशी अपेक्षा काँग्रेसला आहे. आता लोकसभेचा विजय कोणाच्या पारड्यात पडतोय हे चार जूनलाच निश्चित होईल. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.